तर अशा प्रकारचा हा बाथटब आहे.
आणि ह्या टपामध्ये डिलिव्हरी करत असते पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये. चांगलं राहत असते का पाण्यातली डिलिव्हरी?
आपल्या इकडे आहेच नाही ना, आपल्या इकडे कुठं आहे?
त्या मोठ्या बाथटबमध्ये ॲक्चुअली डिलिव्हरी केली जाते आणि ती डिलिव्हरी जी आहे ती संपूर्ण पाण्यामध्ये होते. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुम्हाला जेंडर माहिती होतं का? वॉटर बर्थ म्हणजे काय? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जन्म झाल्यानंतर तुम्हाला डॉक्टर विचारतात की बाळाचं नाव काय आहे? नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर डिलिव्हरीची जी सिरीज आहे ती मी कंप्लीट केलेली आहे, म्हणजे डिलिव्हरी होतपर्यंतची. ॲडमिट केलं, त्याच्यानंतर काय काय झालं, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर टोटल पाच एपिसोड्स आहेत. तर जर तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक दोन टॉपिक जे आहेत ते कव्हर करणार आहोत आणि हे तुमचेच प्रश्न आहेत. तर जे माझ्या अगोदरच्या व्हिडिओजवर कॉमेंट्स आले त्याच गोष्टी आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा होता की तुम्हाला जेंडर माहिती होतं का, म्हणजे मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे हे माहिती होतं का? आणि दुसरा प्रश्न म्हणजे की रजतनी जसं एक्सप्लेन केलं होतं की वॉटर बर्थ पण होतं, तर वॉटर बर्थ बेसिकली काय असतं हे बऱ्याच लोकांना नाही कळालं. आणि तर वॉटर बर्थ काय असतं आणि डिलिव्हरी रूम कशी असते ते थोडक्यात मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जन्म झाल्यानंतर तुम्हाला डॉक्टर विचारतात की बाळाचं नाव काय आहे. आणि जनरली आपल्याकडे असं होतं की बारसा झाल्याशिवाय आपण बाळाचं नाव सांगत नाही, पण आम्हाला ते ठरवून ठेवावं लागलं कारण डॉक्युमेंट्सवर त्याचं ते नाव पाहिजे होतं आम्हाला. पण असं कंपल्सरी नाही आहे की तुम्ही तेच नाव जे हॉस्पिटलमध्ये सांगाल तेच नाव त्याच्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर येतील असं नाही. ते नाव तुम्ही तिथे सांगून काही दिवसांनी तुम्ही नाव चेंज करू शकता. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुम्हाला जेंडर माहिती होतं का? तर हो, आम्हाला माहिती होतं की आम्हाला मुलगा होणार आहे म्हणून. आता हे कधी माहिती होतं आणि हे लीगल आहे का? तर जर्मनीमध्ये हे लीगल आहे की तुम्ही माहिती करून घेऊ शकता की तुम्हाला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे. इव्हन जेव्हा तुम्ही बाराव्या वीकला टेस्ट करायला जातात तेव्हाच डॉक्टर फॉर्ममध्ये भरत असताना विचारतात की तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की नाही. आणि एनिवे तुम्हाला पाचव्या सहाव्या महिन्यात डॉक्टर जेव्हा सोनोग्राफी करतात तेव्हा ते सगळ्या गोष्टी सांगत असतानाच सांगतात की मुलगी मुलगा, म्हणजे ते बोलताना असे बोलत असतात की मुलगा खूप छान आहे किंवा मुलगी खूप छान आहे. तर स्पेशल तुम्हाला वेगळं चेकअप करायची काहीच गरज पडत नाही, ते नॉर्मल चेकअपमध्येच त्या गोष्टी इन्क्लूड असतात. आणि बाराव्या वीकमध्येच आम्हाला जेव्हा टेस्ट करत असताना त्यांनी जेंडर काय आहे ते सांगितलं होतं. आणि ही गोष्ट फक्त आम्ही आमच्या दोघातच ठेवली होती. जन्म होतपर्यंत आम्ही कोणालाही सांगितलं नव्हतं की आम्हाला काय होणार आहे. दुसरा प्रश्न हा होता की वॉटर बर्थ म्हणजे काय? तर जनरली आपल्याकडे काय असतं ना, नॉर्मल डिलिव्हरी आणि सी सेक्शन हे मोस्ट कॉमन आहे. वॉटर बर्थ असते की नाही हे मला नाही माहिती भारतामध्ये, पण मी इथे आल्यानंतरच ते ऐकलं. तर बेसिकली नॉर्मल डिलिव्हरी सगळ्यांनाच माहिती आहे, सी सेक्शन पण तुम्हाला माहिती आहे. जे माझं झालं होतं सी सेक्शन, मी नॉर्मलसाठी प्रयत्न केले, नाही झालं सक्सेसफुल ते. पण जेव्हा मी ऍडमिट झाली होती त्यावेळेस ऍक्च्युली ज्या रूममध्ये मला ठेवलं होतं त्या रूममध्ये एक खूप मोठा बाथटब होता.
हा डिलिव्हरीचा टॉप आहे, इथे रुपालीला आणलेला आहे.
आणि इथून म्हणजे आतमध्ये जायसाठी गेट आहे, इथे बसणार, इथं असा हात पकडून असा डिलिव्हरी इथे करते. पाण्याचं टेम्परेचर मोजायचं आहे ते.
बाळाला इथे मोजते.
हा, बाळाला तिथे मोजते
तर अशा प्रकारचा हा बाथटब आहे पाण्यामध्ये.
आणि ह्या टपामध्ये डिलिव्हरी करत असते पाण्यामध्ये.
चांगला राहत असते का पाण्यातली डिलिव्हरी?
आपल्या इकडे आहेच नाही ना, आपल्या इकडे कुठं आहे? मग पाण्यात डिलिव्हरी करते.
ते डस्टबिनला पण नाही ते असं हे लावून ठेवलं आहे. डस्टबिन इकडून तिकडे गेली पाहिजे म्हणून चाकावर ठेवलं आहे. त्यानंतर हे इथे लाईट, जो बाळाला लाईट वगैरे देतात ना, तर बाळाचं इथे आणि ठेवलं बघा कसं आहे व्यवस्थित.
हा.
एक डायपर ठेवला आहे, एक टॉवेल ठेवला आहे, बाळाला सगळ्या लागणाऱ्या गोष्टी ठेवल्या आहे, डॉक्टरचा स्टेथोस्कोप ठेवला आहे. म्हणजे वेळेवर असं नको की अरे हे विसरलं ते विसरलं, स्टेथोस्कोप आणा, डायपर आणा, असं वेळेवर नको म्हणून सगळं त्यांनी पद्धतशीर ठेवलं आहे. नंतर हा वजन काटा आहे, इकडे हे सगळे डस्टबिन्स आहे. नंतर हे जे ब्लड प्रेशर, ब्लड घ्यायचं असेल, ब्लड प्रेशर मोजायचं असेल, सॉरी ब्लड घ्यायचं असेल तर त्याचं सगळं हा सेटअप आहे. याच्याबरोबर स्प्रे ठेवला आहे, हा बेल्ट ठेवलेला आहे, सगळे इंजेक्शन ठेवले आहे, तर सुया टाकायच्या डस्टबिन ठेवलेलं आहे. ब्लड घेऊन झाल्यावर जे ब्लड निघतं त्यावर लावायची ती पट्टी पण ठेवलेली आहे, सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे ही कसली अरेंजमेंट आहे ही मला कळत नाही आहे. मे बी डिलिव्हरी ज्या बाईची होती तिला लागत असेल या सगळ्या गोष्टी. एक पिलो ठेवलेली आहे आणि इकडे डॉक्टरच्या यांच्या मशिनरीज ठेवल्या आहे. आणि इकडे आपला पेशंट झोपलेला आहे.
हे नाही दाखवून, हे नाही बुवाचं. हम्म.
हो, वरचं दाखवलं नाही असं सासूबाई म्हणताय. तर इथे जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा जो लाईट असतो तो लाईट आहे आणि सोबत जे धरायला पकडायला लेडीजला असतं हात धरायला ते आहे आणि सेम इकडे पण तसंच आहे. तर अशी ओव्हरऑल ही रूम आहे आणि वरती चांगलं वाटलं पाहिजे म्हणून एक ढग काढला आहे <laughs> आणि त्याच्यामध्ये चांदण्या पण आहेत. तर अशा प्रकारची ही रूम आहे आणि इकडे पेशंटचं वॉशरूम आहे, टॉयलेट आहे, योगा मॅट वगैरे पण आहे. हो, ओव्हरऑल सगळ्या गोष्टी छान आहेत.
त्या मोठ्या बाथटबमध्ये ॲक्च्युली डिलिव्हरी केली जाते आणि ती डिलिव्हरी जी आहे ती संपूर्ण पाण्यामध्ये होते. तर जेव्हा मी ॲडमिट झाली होती त्यावेळेस तिथली जी नर्स आहे तिला विचारलं होतं की वॉटर बर्थ इझी आहे का? तर तिने ती म्हटली की बर्थ देणं हे कोणतीच गोष्ट इझी नाही आहे. नॉर्मल सी सेक्शन जे की मी दोन्ही अनुभवलेलं, मी नॉर्मलसाठी प्रयत्न केला होता ते पण पेन मी सहन केलेला आहे. त्याच्यामुळे नॉर्मल असो, सी सेक्शन असो, कोणतीच डिलिव्हरीची मेथड जी आहे ती इझी नाही आहे. तर ती म्हटली की इथले बऱ्याच लेडीज ज्या आहे वॉटर बर्थला पहिले फॉर्म भरत असताना म्हणतात, पण नंतर ते खूप एक्झॉस्ट होऊन जातात आणि मग ते सी सेक्शनला जातात. तर त्याच्यामुळे तिने मला रिकमेंड केलं की वॉटर बर्थ नको करू. तर पाण्यामध्ये स्वतःला पुश करायचं आणि बाळ काढायचं ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण त्याची संपूर्ण काळजी इथे घेतल्या जाते. तर हा आहे वॉटर बर्थचा कॉन्सेप्ट. तिसरा क्वेश्चन होता की डिलिव्हरीची रूम जी आहे, रजतनी मला एपिड्युरल लावल्यानंतर ॲक्च्युली ज्या रूममध्ये ठेवलं होतं तेव्हा एक्सप्लेन करताना सांगितलं की याच रूममध्ये डिलिव्हरी होईल माझी. तर नॉर्मल डिलिव्हरी जर झाली असती तर त्याच रूममध्ये माझी डिलिव्हरी झाली असती, पण मला सी सेक्शनसाठी जावं लागलं. तर सी सेक्शनसाठी मला माझा बेड जो आहे तो दुसऱ्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. ते मला खूप आठवत नाही, पण इतकं आठवतं की ते खूप थंड होतं आणि खूप असं मला स्टील्सच्या सगळ्या मशिनरीज वगैरे दिसत होत्या. बाकी मला फारसं त्या रूममधलं आठवत नाही, ऑपरेशन रूममधलं. तर I hope तुम्हाला डिलिव्हरी रूम कशी असते, वॉटर बर्थ काय असतं, या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आणि जेंडर जे आहे ते येस आम्हाला माहिती होतं, त्यामुळे आम्ही अगोदरच नाव जे आहे डिसाईड केलं होतं. आणि आता एक सुंदरशी गोष्ट मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे, ती म्हणजे ही. याची अगोदर तुम्ही क्लिप बघून घ्या.
Okay. How the time and um, height, et cetera. And here's my name and the names of the doctors who operate, just as a yeah memory.
Yeah.
Okay?
Okay.
So this is for you.
Thank you.
How do you feel?
It's painful something here.
A little bit pain?
But I'm happy.
Sorry?
But I'm happy.
<laughs> Okay.
<laughs>
तिने मला प्रश्न विचारला होता की तुला कसं वाटत आहे, तुला दुखत आहे का? तर मी म्हटलं हो दुखत आहे, पण मी हॅपी आहे. आणि खरंच सांगते, अगोदरचे जेवढेही दिवस होते किंवा नऊ महिन्याचा जोही माझा काळ होता प्रेग्नेन्सी मधला, जो टफ होता, ते सगळं विसरून जाते माणूस. तर ही गोष्ट हंड्रेड पर्सेंट खरी आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाचा चेहरा बघता ना, सगळ्या गोष्टी विसरून जाता. तर मी पण तशीच विसरून गेली होती. आणि हे तिने एक कार्ड दिलं होतं, खरंच खूप सुंदर कार्ड आहे हे, का-, कारण याच्यावर आम्ही जे नाव डिसाईड केलं होतं ते आहे राजवीर. त्यानंतर तिने सगळं एक्सप्लेन केलं बघा, राजवीर लिहिलेलं आहे, छान छोटे छोटे हार्ट्स काढलेले आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहे की कोणत्या कोणत्या वेळेला झाला होता. त्यानंतर पंचावन्न सेंटीमीटरचा होता, हा वेट किती होतं. हा वेट बद्दल पण ऍक्च्युली मला विचारलं होतं की राजवीरचं वजन किती भरलं होतं त्यावेळेस, तीन हजार तीनशे सत्तर ग्रॅम, ऑलमोस्ट साडेतीन किलो. तर असं सुंदरसं कार्ड दिलं जाते. तर हे बघून खूप छान वाटलं नंतर मला की वाव किती छान कार्ड दिलं ना. तर हे दिलं. त्यानंतर हे दाखवून झाल्यानंतर राजवीरला जसं माझ्याजवळ ठेवलं आणि माझ्याजवळ ठेवल्यानंतर माझ्या रूममध्ये नेऊन दिलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये थोडंसं सांगितलं होतं तुम्हाला की जी रूम आहे ज्या ठिकाणी आपल्याला ऍडमिट केलं जाते ती रूम आणि डिलिव्हरी होणारी रूम जे आहे, जो सेक्शन आहे तो कम्प्लिटली वेगळा असतो. तर एक साईडला त्या रूम्स असतात, तर एक साईडला त्या रूम्स होत्या आणि लेफ्ट साईडला कायचाल जे आहे डिलिव्हरी सेक्शन आहे, ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्शन चेक होतात, भरपूर स्टाफ असतो मोठा, तर तो एक सेक्शन आहे. पण त्याच्यामध्ये ना एक वेटिंग रूम आहे खूप मोठी अशी. तर काय व्हायचं ना की प्रेग्नेंट असताना मी जेवढ्या वेळा त्या हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे, तर आम्ही जेव्हा वेटिंग रूममध्ये बसलं राहायचो तर वेटिंग रूममधनं दिसायचं असं की इथनं डिलिव्हरी झालेली पेशंट जे आहे त्या बेडवर बाळाला अशी घेऊन नर्स त्या बेडला घेऊन जात आहे आणि तिच्या मागे तिचे पॅरेंट्स असतील किंवा पार्टनर असेल तर ते जातील असं. तर मी नेहमी म्हणायची, इव्हन माझी आई आल्यानंतरही आम्ही एक दोनदा गेलो आहे त्या हॉस्पिटलमध्ये, तर मी नेहमी म्हणायची की ना मला पण असंच नेतील म्हणून बाळाला घेऊन. पण खरं सांगते त्यावेळेस ॲक्च्युली व्हिडिओ शूट झालेला नाही आहे आणि रजतने सांगितलं की त्याला ते आठवत पण नाही की तुला कधी त्या डिलिव्हरी रूममधनं नॉर्मल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं, नॉर्मल रूममध्ये. पण आई म्हणे की नाही, सगळे आपण सोबतच होतो. पण जे काही असेल, नाही व्हिडिओ शूट झाला काही प्रॉब्लेम नाही, पण आईला आठवते की मला कसं नेलं होतं तिथे. आणि ऑफकोर्स जेव्हा माझ्या बाळाला असं ठेवून मला नेलं तर मे बी मी ते सगळ्या वेगळ्या सगळ्या विश्वामध्ये असेल. आपण जे म्हणतो ना की हवेत उडत असतो आपण, त्यावेळेस आमची ॲक्च्युली ती सिच्युएशन असेल की चला सगळं ओके झालेलं आहे, बाळ छान आहे. तर तिथून मग आम्हाला नॉर्मल रूममध्ये शिफ्ट केलं. नॉर्मल रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर जसं बाळाला दूध पाजणं वगैरे सुरू होतं आणि बाकीचे जे नॉर्मल आमचे चेकअप्स वगैरे असतात ते वगैरे सुरू होते. मला ॲक्च्युली कॉम्प्रेशन सॉक्स दिले होते, कारण मला कम्प्लिटली दोन तीन दिवस झोपून राहायचं, त्याच्यामुळे कॉम्प्रेशन सॉक्स देतात, जी खूप महत्त्वाची गोष्ट असते डिलिव्हरीमध्ये, कारण पायावर सुजन नाही आली पाहिजे, कारण आपले मोमेंट्स नसतात. आणि त्यानंतर सलाईन वगैरे सगळी लावलेली होती. तर रूममध्ये नेलं, नॉर्मल चेकअप वगैरे झालं, त्यांनी चहा कॉफी थोडंसं मला विचारला, तर ते ब्लॅक कॉफी वगैरे आणि एक ब्रेड मी खाल्ली होती. त्यानंतर आईला काळजी पडली की आता बाळाच्या आईला काय खाऊ घालायचं. आणि ऑफकोर्स आम्ही भारतातून जे आहे तूप आहे, सोजी आहे, सगळ्या गोष्टी मागवल्या होत्या. आणि नॉर्मल झाल्यानंतर तूप वगैरे देता येते असं म्हणतात, आणि सीझर झाल्यानंतर काही दिवस तूप वगैरे देत नाही, तर जवसाचं तेल दिलं पाहिजे. तर आम्ही ॲक्च्युली जवसाचं तेल पण आई आल्यानंतर आम्ही जाऊन स्पेशल जवसाचं तेल घेऊन आलो होतो की इन केस गरज पडली तर असो घरी. तर मग नॉर्मल चेकअप वगैरे झालं आणि त्यानंतर तिथे नर्स, स्टाफ, बाकीचे सगळेजण होते. रूममध्ये ॲक्च्युली दुसरं पेशंट कोणीच नव्हतं, फक्त मी एकटीच होती. आणि रजतनी अगोदरच जाऊन सांगितलं होतं की हिच्या दोन्ही हातांनी दोन्ही हातांचा त्रास आहे, हिला काही उचलता येत नाही, तर आम्हाला स्पेशल रूम पाहिजे आहे. तर रजत ॲक्च्युली त्या गोष्टींसाठी जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असते तिथे जाऊन बोल बोलायला गेला. आई तेवढ्या वेळ माझ्यासोबत थांबलेली होती. मग तिकडनं आला तो रिटर्न सगळं सांगून, आणि मग त्यानंतर रजत आईला सोडून द्यायला घरी गेला. सोडून द्यायला घरी गेला आणि रिटर्न आला तर जवळपास सव्वा तास वगैरे जाणं येणं आणि थोडा वेळ रजत घरी थांबला पण होता, असं सव्वा दीड तास. माझ्याकडे फोन नव्हता, कारण येताना आईला एकटं यायचं होतं कॅबनी, त्याच्यामुळे माझा फोन जो आहे तो आईकडे दिला. पण त्या एक दीड तासामध्ये मला काहीही जाणवलं नाही की माझ्याजवळ कोणी नाही आहे म्हणून, कारण माझ्याकडे राजवीर होता. आणि प्रत्येक गोष्टीसाठी तिथे तुम्हाला माहिती आहे रूममध्ये दाखवलेलं आहे की एक बटन असते जी प्रेस केली की लगेच नर्स येते आणि कंटिन्यू स्टाफचा जो आहे नर्सचा जो राऊंड सुरू होता त्याच्यामुळे इतकं काही जाणवलं नाही. तर मग आता रजत आईला सोडून परत आल्यानंतर काय काय झालं ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.